मी नागनाथ केंद्रे. मी आलो आहे आता आमच्या पाझर तलावापाशी. आम्ही खालचं शेत किंवा तेल लावण्याचं पाझर तलाव याला म्हणतो. बघा, हे असं आमचं पाझर तलाव आहे. तिकडं ते डॅम आहे. इकडं आमचे लिंब आहेत. इकडं आमची पडक आहे, लिंब आहे. तिकडे पळसाचे झाड आहेत. पार तिथपर्यंत आमची जमीन आहे. इकडं बघा, हे आमची पळस, हे जमीन आहे. हे अतिशय रमणीय दृश्य आहे. लहानपणी आम्ही ह्या तलावामध्ये पोवायचो, तलावामध्ये उड्या मारायचं, खेळायचं. पण आता बालपण गेलं. आता असं त्याच्यामध्ये आम्ही असा दगड मारून तरंग उमटायचे. हो का, असं दगड मारलं की आता ती खेळ पण गेला. ही आमची बरड आहे, ती लिंबाचे झाड आहे. आता पानझडी होतं, ती पानझडीचा महिना आहे. पौष महिन्यामध्ये पानझडी होती, वारं सुटतं, वारं सुटलेलं आहे, म्हणजे थंड हवा आहे. वडील आता ही आमची बरड आहे, गाई चरत आहेत. आता वडील गाई चारत चारत आता मोठ्याकडे त्यात गाई पाणी पिऊन निघालेली आहे. तर बघा, ह्या ब्लॉकमध्ये मी दाखवत आहे. लहानपणी आम्ही इथं दिपावळीच्या सुट्ट्यात किंवा कधी गाय बैलासोबत याचं खेळायचं, इथं विटी दांडू खेळायचं, कबड्डी खेळायचं, पोहायचं तळ्यामध्ये, सीताफळं खायचं, बोरं खायचं, शेन्या खायचं, विविध फळं खायचं. यात आमच्या गाई आहेत. बघा, हे आता वडील घेऊन चालल्यात. गाई मस्त चालल्या. चारा संपून गेला, चारा वाळला. चाऱ्यासाठी गायींची भटकंती आहे, पशुपालकांची सुद्धा भटकंती होती आहे. तर हे वडील आहेत. बघा, आता हे चारले आहेत, हे करले आहे. गाई असे चारले आहेत. गाई आहेत तिकडे. आता गाई मस्त चालू आहेत बघा. इकडे आमचं शेत आहे. जाणार आहो का लगे तिकडे? मात्यावर जाणार आहो का नाही? वेळ आहे का मात्यावर लगे जाणार आहो? किती वाजता? बर बर. 5 वाजता. बघा, मस्त गाई चरते आता.